नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौजे कोरोची येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर सभामंडपात आगामी महाशिवरात्री यात्रा दोन हजार पंचवीसच्या पावती बुकाचे पूजन करून शुभ मुहूर्तावर मान्यवरांच्या शुभ हस्ते देणगी पावतीचे अनावरण करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाही या यात्रेची जय्यत तयारी सुरू असून कमिटीद्वारे पूर्ण क्षमतेने केली जात आहे, असे गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी सांगितले. यावेळी सरपंच डॉक्टर संतोष भोरे, यात्रा कमिटी उपाध्यक्ष लखन कांबळे, अनिकेत कांबळे, अक्षय शेट्टी, सुनील आवळे, ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे, चंद्रकांत चौगुले, अमर कोरोचीकर, राजू चव्हाण, नितीन चौगुले, सुकुमार क्षीरसागर, आनंदा शेट्टी, बंडा पाटील, असलम सनदी यांचीसह मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सरपंचांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मारुती देवाची यात्रा आणि लंगडी साहेब उरूस सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तारखेला या ठिकाणी होणार आहे. सव्वीसला मारुतीदेव आणि देव मंदिर या ठिकाणी अभिषेकचा कार्यक्रम होणार आहे. तर मारुतीदेवाची यात्रा सत्तावीस तारखेला आणि अठ्ठावीस तारखेला लंगरे साहेबाचा उरूस आहे. या उरुसाच्या निमित्तानं की यात्रेच्या निमित्तानं गावात त्या ठिकाणी विविध कार्यक्रम होणार आहेत आणि त्याच्या या ठिकाणी यात्रा कमिटी गठीत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी परवा झाला होता. आज या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये बुक पूजन झालं. गावातल्या तमाम मा हनुमान भक्ताला भक्तांना विनंती करतो की यात्रेसाठी आपण सढळ मग हाताने मदत करावी. या ठिकाणी बुक बुक घेऊन आल्यानंतर पंच कमिटी आपल्या आपल्या परीने सहकार्य करून या यात्रेला हातभार लावावा, यात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.